सांगलीच्या बदल्यात उत्तर मुंबई, उत्तर मुंबईच्या बदल्यात दक्षिण मध्य मुंबई. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात साटलोटं होणार आणि विशाल पाटलांसाठी काँग्रेस उत्तर मुंबई सोडणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला बोलूयात महाविकास आघाडीच्या जागा वाटपाविषयी. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर 9 एप्रिलला महाविकास आघाडीचं जागा वाटप जाहीर करण्यात आलं. त्यात ठाकरेंची शिवसेना 21, काँग्रेस पक्ष 17 आणि पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 10 जागांवर निवडणुका लढणार असल्याचं घोषित करण्यात आलं. यातच मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघ हे ठाकरेंच्या शिवसेनेला तर 2 मतदारसंघ काँग्रेसला मिळाले. म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला कुठले मतदारसंघ मिळाले तर तेही पाहूयात. ईशान्य मुंबई, ईशान्य मुंबईतून ठाकरेंनी संजय दीना पाटलांना उमेदवारी दिली आहे. दुसरा मतदारसंघ म्हणजे वायव्य मुंबई, जिथून अमोल कीर्तीकरांना संधी देण्यात आली आहे. दक्षिण मुंबईतून अरविंद सावंतांना ठाकरेंनी उतरवले, तर दक्षिण मध्य मुंबई जिथून अनिल देसाईंना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. खरं तर दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा सुद्धा महत्त्वाचा आहे, ते का तेही आपण व्हिडिओत पुढे पाहणार आहोत. तर हे 4 मतदारसंघ ठाकरेंना मिळाले, तर काँग्रेसला कुठले 2 मतदारसंघ मिळाले तर उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई. आता खरं तर या दोन्ही मतदारसंघांमध्ये काँग्रेसला जरी ह्या जागा मिळाल्या असल्या तरी या दोन्ही मतदारसंघातून अजूनही उमेदवारांची घोषणा झालेली नाहीये. खरं तर मुंबईत काँग्रेस पक्षाला 6 पैकी 3 मतदारसंघ हवे होते, पण त्यातही काँग्रेस सर्वाधिक आग्रही होता तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी, कारण मुंबई शहर काँग्रेस अध्यक्षा varsha gaikwad स्वतः इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होत्या अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. पण आता ठाकरेंनी उत्तर मुंबईची जागा काँग्रेसच्या गळ्यात मारल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. अशातच उत्तर मुंबई हा असा लोकसभा मतदारसंघ आहे जिथून 2019 साली सेलिब्रिटी असून सुद्धा उर्मिला मातोंडकर यांना निवडणुकीच्या रिंगणात काँग्रेसनं उतरवलं, पण तब्बल 4.5 लाख मताधिक्यानं त्यांचा पराभव झाला होता. आता जिथे सर्वाधिक मताधिक्यानं उर्मिला मातोंडकर सारख्या सेलिब्रिटी उमेदवाराचा पराभव होतो तो मतदारसंघ काँग्रेसला यंदा मात्र काँग्रेस या मतदारसंघासाठी इच्छुक नव्हतं. शिवाय अभिषेक घोसाळकर ज्यांचा मृत्यू नुकताच झाला, म्हणजे त्यांच्यावर गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आली, त्यांच्या निधनानंतर विनोद घोसाळकर यांच्यासाठी म्हणजे त्यांच्या वडिलांसाठी या मतदारसंघात सिंपती मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाकडून विनोद घोसाळकरांच्या नावाची सुद्धा चर्चा होती, पण जागा वाटपात ही जागा काँग्रेसकडे गेली, पण काँग्रेसकडे उत्तर मुंबईत उमेदवार नसल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे उमेदवार नसल्यानं ही जागा आपल्याला सुटेल अशी आशा ठाकरेंना होती, पण तसं झालेलं दिसत नाहीये. उत्तर मुंबईच्या बदल्यात काँग्रेस दक्षिण मध्य मुंबई आणि सांगली या दोन्हीपैकी एका जागेवर अडून बसेल असंही बोललं जात आहे. आता याचं समीकरण सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तरी जी जागा काँग्रेसला नको होती अशा उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ निहाय पक्षीय बलाबल कसं आहे तेही आपण एकदा जाणून घेऊयात.
तर बोरिवली मतदारसंघातून भाजपचे सुनील राणे आमदार आहेत. दहिसरमधूनच भाजपच्या मनीषा चौधरी आमदार आहेत. मागाठाणेतून शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश सुर्वे हे आमदार आहेत. कांदिवलीतून भाजपचे अतुल भातखळकर आमदार आहेत. तर चारकोप इथून योगेश सागर हे सुद्धा भाजपकडून आमदार आहेत. तर मालाड पश्चिम हा एकमेव असा मतदारसंघ आहे जिथून काँग्रेसचे अस्लम शेख हे आमदार आहेत. आणि या 6 पैकी 5 जागांवर महायुतीचं प्राबल्य दिसून येतंय आणि फक्त एका जागेवर काँग्रेसचा आमदार आहे. त्यामुळे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचं जर आपण पाहिलं तर 6 पैकी 4 मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत. एके ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचा आणि मालाड पश्चिम इथे काँग्रेसचा एकमेव आमदार आहे. त्यामुळे इथे महायुतीचं प्राबल्य जास्त दिसून येत आहे. यंदा इथून गोपाळ शेट्टींचा पत्ता कापून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना भाजपनं लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. तर 2019 साली याच गोपाळ शेट्टींनी 4.5 लाख अशा सर्वाधिक मताधिक्यानं निवडणूक जिंकण्यामध्ये त्यांचं नाव होतं आणि त्यांनी उर्मिला मातोंडकर यांचा पराभव केला होता. त्यामुळे इथे भाजपची आणि शिवसेनेची आणि महायुतीची ताकद किती मजबूत आहे हे आपल्याला पाहायला मिळालं होतं. तर काँग्रेसऐवजी ही जागा शिवसेनेला मिळावी अशी ठाकरे गटातल्या शिवसैनिकांची मागणी आहे. पण दक्षिण मध्य मुंबईवर दावा करत ठाकरेंनी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ काँग्रेससाठी सोडल्याचं बोललं जात आहे. तरी उत्तर मुंबईत शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनोद घोसाळकर यांच्याशिवाय महाविकास आघाडीकडे दुसरा पर्याय नसल्याची चर्चा आहे. आणि विनोद घोसाळकर हे एकमेव असे नेते आहेत जे पियुष गोयल सारख्या उमेदवारांना टफ फाईट देतील अशी चर्चा आहे. कारण संजय निरुपम हे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते अशी चर्चा होती. पण काँग्रेस पक्षाने त्यांची हकालपट्टी केल्यानंतर आता काँग्रेसकडे उमेदवार नाहीये आणि त्यामुळेच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा ज्या दिवशी महाविकास आघाडीचं जागा वाटप जाहीर झालं त्याच दिवशी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची ऑफर आपल्याला दिल्याचा दावा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांनी केला आहे. तरी माध्यमांशी संवाद साधताना घोसाळकर नेमकं काय म्हणाले तेही आपण पाहूयात. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला आलाय, मात्र सुरुवातीला त्यांच्याकडे उमेदवार नसल्यानं उद्धव ठाकरे यांनी मला तयारी करायला सांगितली होती. तरी नाना पटोले यांनीही काँग्रेसच्या चिन्हावर लढणार का अशी ऑफर दिली, मात्र मी ती नाकारली असं विनोद घोसाळकर यांनी म्हटलंय. त्यामुळे आता उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ जिथे युती म्हणून शिवसेना भाजपची ताकद आहे, महायुतीत भाजपनं ही जागा मिळवली असली तरी उत्तर मुंबई आपल्याला मिळावी अशी मागणी महाविकास आघाडीत ठाकरेंच्या शिवसैनिकांची आहे. आणि त्यासाठीच शिवसैनिकांनी म्हणजे ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि हा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळावा अशी मागणी सुद्धा त्यांनी त्यांच्याकडे केली आहे. तर तिकडे उत्तर मुंबईप्रमाणेच सांगली लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा काँग्रेसचं सांगलीतलं नेतृत्व म्हणजे विश्वजित कदम आणि Vishal Patil हे आग्रही आहेत. 9 एप्रिलला महाविकास आघाडीचं जागा वाटप जाहीर झाल्यानंतर आणि सांगलीची जागा आपल्या हातून गेल्यानंतर हे दोघेही नेते नाराज असल्याची चर्चा होती. शिवाय या दोन्ही जागा ठाकरेंना गेल्यानं मुंबई काँग्रेस अध्यक्षा varsha gaikwad आणि सांगली जिल्हा काँग्रेसचे नेते विश्वजित कदम या दोघांनीही या संदर्भातली नाराजी पक्षश्रेष्ठींना कळवल्याचंही कळतंय. त्यामुळे आता याबाबत आपल्याला सकारात्मक निर्णयाची किंवा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात फेरविचार करण्याची या दोन्ही नेत्यांना आशा आहे. तरी सांगलीच्या बदल्यात उत्तर मुंबई आणि उत्तर मुंबईच्या बदल्यात दक्षिण मध्य मुंबई असं जागा वाटपातलं साटलोटं आपल्याला येत्या काळात पाहायला मिळेल का? आपल्याला याविषयी काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. सकाळचं यूट्यूब चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.